नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
निपाणी नगरपालिकेच्या आयुक्तपदी डी. एस. हरदींची नियुक्ती. निपाणीतील नागरिकांच्या सर्वसाधारण समस्यांचे निराकरण होणार. निपाणीतील गोरगरीब व दीनदलित जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असून निपाणी नगरपालिकेच्या आयुक्त पदावर मला दुसऱ्यांदा रुजू होण्याची संधी मिळाली असून शहराच्या विकासासाठी आपणा सर्वांचे सहकार्य आवश्यक असल्याचं मत नूतन आयुक्त डी. एस. हरदी यांनी सांगितलं. काल 2 जुलै 2024 रोजी शुक्रवारी सायंकाळी हरदी यांनी आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी पालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आयुक्तांचे स्वागत केल्यानंतर ते बोलत होते. प्रथम पालिकेतील अधिकारी कर्मचारी व पालिका कामगार संघाकडून आयुक्त हरदी यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांनी हरदी यांचे स्वागत केले. कार्यक्रमास आरोग्य निरीक्षक चंद्रकांत गुंडुनावर, मुख्य अधीक्षक नागेंद्र भादुरे, स्वच्छता विभागाचे विनायक जाधव, महसूल निरीक्षक विवेक जोशी, सुनील कांबळे, अभियंते सागर मेस्त्री, प्रवीण कणंगले, संपत कुरणे, किरण वासुदेव, शरद सावंत, व्यवस्थापक राजकुमार एस. बी. माने, उत्तम चव्हाण यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
ಆಮೇಲೆ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ಯಾವ ವರ್ಷದಿಂದ ಇದ್ದೀರಿ ಸರ್?
16ರಿಂದ 19.
ಫಸ್ಟ್ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಆದದ್ದು ಸರ್?
1986.
80. ಯಾವ?
ಗೋಕಾಕ್.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಸರ್ ಸೇವೆ?
ಒಂದು 38 ವರ್ಷ.
38.
39 ವರ್ಷ.
ಬರೀ ನೀರಿನ ಬಗ್ಗೆ ಅಷ್ಟೇ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿರಿ ಸರ್?
ನೀರಿಂದ ಅಷ್ಟೇ.
ಆಮೇಲೆ ಸರ್, ಅದು ಮತ್ತೊಂದು 4 ತಿಂಗಳ ಒಂದು ವೇತನ ಒಂದು.
ಅದೇ ನೀರಿನ ಅವ್ರದ್ದು 4 ತಿಂಗಳ ವೇತನ ಐತಿ. ಅವ್ರು ಕೊಡೋರು ಯಾರು? ಅದಕ್ಕೆ ಈಗ ನಮಗೆ ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಮಾಡೋದು ಪೂರ್ತಿ ಪಗಾರ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಗೆ ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಮಾಡಿರಿ ಅಂದೆ ನಾನು. ಈಗ ಹಿಂದಿನ ಪಗಾರ ಕೊಡೋರು ಈಗ ಕೊಟ್ಟದ್ದು ಈ ತಿಂಗಳಿಂದ ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ ಸರ್. ಹಿಂದಿನ 4 ತಿಂಗಳು ಕೊಡೋರು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಗೆ ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಮಾಡಿ, ಆಮೇಲೆ ಮುಂದಿನ ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ. ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ.
ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಮಾಡ್ತೀವಿ.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.